नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, राज डेअरी फॉर्मचे ओनर यांच्याकडे आज आहे ना सात गाय उपलब्ध झालेले आहे, ते पण ब्रीडच्या गाय आहे, दा- एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे त्यांच्या. आम्हाला थोडी माहिती सांगा गायांची.
आता जी ही जी गाय बघू राहिली तुम्ही, पहिलं गाय, एक क्वालिटी एबी सिबिलचं वासरू आहे. तर हिची कॅपॅसिटी पहिल्या झोप्याला एक बावीस लिटरची कॅपॅसिटी हिची. एबी सिबिलचं वासरू आहे. आणि ही बी जे बघू राहिले तुम्ही समोर, हे बी त्याच क्वालिटीचं वासरू आहे. हिची कॅपॅसिटी एका दो- एका टायमाला एक चोवीस लिटरची कॅपॅसिटी, बारा बारा प्लसची कॅपॅसिटी आहे हिची. आणि हे बी एबी सिबिलचंच वासरू आहे हे बी. आणि हे हे वासरू दोन दात आहे, तर हिची बी कॅपॅसिटी एक बावीस प्लसची कॅपॅसिटी हिची. आणि हिची बी अजून समोर बघा, त्याच त्याच व्हरायटी मध्ये एबी सिबिलचंच वासरू आहे बी. आणि हिची बी कॅपॅसिटी एक बावीस प्लसचीच कॅपॅसिटी. आणि जी ब्लॅक मध्ये बघू राहिले तुम्ही आता, ही बी ही बी गाय एकदम कारवड, एकदम दुसऱ्यांदा कारवड, एकदम क्वालिटीची आहे. आणि हिची बी कॅपॅसिटी एक वीस प्लस पंचवीस प्लस पर्यंत हिची. आणि ही बी जी ब- बघू राहिली तुम्ही आता पुढे बी, हिची बी कॅपॅसिटी एक वीस प्लस बावीस प्लस पर्यंत हिची कॅपॅसिटी. आणि जी आता बघू राहिली ही दुसऱ्यांदा जी, ही बी एबी सिमेंटचं वासरू हे बी. आणि ही बी गाय गाय आहे ना, एका टायमाला बारा तेरा लिटर देणारी याची क्षमता आहे दुधाची. तर ज्या बी शेतकऱ्याला काही खरेदी करायची असेल तर त्यांनी मला लवकरात लवकर संपर्क साधा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे भरपूर क्वालिटीच्या अशा गाय उपलब्ध झालेले आहे, एकदम टॉप क्वालिटीचे आहे. दादा, तुमचा एकदा नंबर सांगा येणाऱ्या शेतकऱ्यांना आमच्या व्हिडिओच्या.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न पासष्ट एकोणचाळीस छप्पन.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांचा नंबर आहे हा, तर त्यांना एकदा नक्की कॉल करून बघा. एकदम टॉप क्वालिटीच्या गाय आहे त्यांच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गोठेव गाया घ्यायच्या असेल तर ते गोठेव पण खरेदी करून देतात व तुम्हाला बाजारात अ, घ्यायचे असेल मंगळवार बुधवारी तर ते बाजारामध्ये पण तुम्हाला खरेदी करून देऊ शकतात, तर त्यांना कॉल करा. तर शेतकरी बांधवांनो, ते तुम्हाला गायाची पावती करून देतात व तुम्हाला गाडी करून देतात. तुम्हाला रस्त्याने कशाचीच अडचण येऊ देत नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटन नवीन नवीन दररोज रोज गायांची. रामकृष्ण हरी.